Preview.
चे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलो आहोत आणि आपणास काही प्रश्न विचारणार आहोत की या ठिकाणी जे कुणी लोक आहेत त्यांनी फक्त आपले मनोगत व्यक्त करायचे आहेत. कुठल्याही पक्षाचा, पार्टीचा किंवा एखाद्या कोणत्या संघटनेचा यात काहीही संबंध नाही. प्रत्यक्षपणे आपले जे अनुभव आहेत तेच अनुभव आपल्याला या ठिकाणी कथन करायचे आहेत. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या भागातील जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांचं काही निराकरण झालेलं आहे का, किंवा काही प्रश्न आपले आणखी काही प्रलंबित आहेत का, या बाबतीमध्येच आपल्याला माहिती सांगायची आहे. तुमचे खासदार यांनी ज्यावेळेस तुमच्याकडे मतदानासाठी आले होते त्यावेळेस तुम्हाला जे वचन दिले होते ते वचनाची पूर्तता त्यांनी केलेली आहे का?
आलेच नाहीत गावात, वचनाचे सवाल आलेच नाहीत, भेटत नाही. फक्त निवडणुकीतच आलेले, त्याच्यानंतर तर काय ते आले नाही.
किंवा आपला खासदार कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
कसं आहे, आजपर्यंतचा अनुभव बघितला तर कोणताही नेता असो, निवडून निवडून आल्यानंतर तो पुन्हा मतदारसंघाकडे फिरकतही नाही. पण असा मतदार आम्ही निवडून देणार यापुढे जो निवडणूक झाल्यानंतर सुद्धा जनतेचे कामं ऐकेल, जनतेत येऊन जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि सर्वांना एकत्र घेऊन ज आपल्या जिल्ह्याला पुढे नेईल असा नेता यापुढे आम्ही निवडून देणार.
रस्त्याच्या बाबतीमध्ये आपला काय अनुभव आहे?
मी स्वतः ड्रायव्हर आहे. इथून sonpeth ला जायचं, इथून sonpeth ला जर जायचं असलं तर इथून चांगला रोड असेल तर तीन मिनिट लागतात. इथून तीन मिनिट लागतात चांगला रोड असेल तर. आणि असा रोड आहे, खड्ड्यात रस्त्यात रस्त्यात खड्डा हेच कळत नाही, जायला कमीत कमी पंधरा मिनिट लागतात. इथून नरवाडी, गंगाखेड, परळी, पाथरी कुठल्याही रस्त्याचं या सरकारने कुठलंही काम केलेलं नाही आत्तापर्यंत.
sonpeth तालुक्याला चौकून रस्ते खराब आहेत, चारी बाजूने.
आमदार खासदारांनी दुर्लक्ष.
हॅलो, रस्त्याचं बजेट येऊन पडलेलं हे आमदार खासदारांनी हे खाऊन टाकलेले गुत्तेदाराच्या सहाय्याने. आठ आठ किलोमीटर रस्ते एकदम खा खराब आहेत. sonpeth ला यायला कुठलीच सुविधा नाही. त्याच्यामुळं परळी sonpeth गाडी ही टायमावर न धावता त्याच्या मनाला वाटन त्या टायमाला येते, कारण की रस्त्यामुळं sonpeth कडे येणाऱ्या गाड्या कोणत्याही टायमावर येत नाहीत साहेब.
मूलभूत समस्या या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आहेत त्या कुठल्या आहेत असं आपण सांगा.
शेतकऱ्याच्या बाबतीत समस्या जर बोलायचं जर झाल्या तर शेती संबंधातल्या तर अनेक समस्या आहेत, पण त्यातल्या त्यात शेतकऱ्यांच्या दळणवळणाचा मुख्य प्रश्न म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे. जे आज आमचे ऊस आहेत, जे ऊस की आज आमच्या ऊसाला ज्या टोळ्या येणाऱ्या जे कारखानदार आहेत ते आमच्या इकडे रस्त्यामुळे येऊ शकत नाही.
आणि आमचा आहे तो शेतीधंदासुद्धा ह्या रस्त्यामुळं आमचा धोक्यात आलेला आहे. आणि शेतीधंदाच धोक्यात आलेला असून हेच नसून सुद्धा दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इकडं जर एखादा रात्री बेरात्री जर माणूस बिमार पडला, आज आमच्यापाशी अशा केस झालेल्या आहेत तिथल्या आरोग्य केंद्रामध्ये माहिती, आम्हाला येण्यासाठी तिकडं ॲम्ब्युलन्सला फोन जरी केला आम्ही तर ॲम्ब्युलन्सवाला डायरेक्ट म्हणतो की तुमच्या इकडं आमचा रस्ता नाही, आम्ही येऊ शकत नाही. आमच्या इथं डिलिव्हरी पेशंटचे बरेच असे पेशंट आहेत की आम्ही दगावलेले आहेत ते. आणि ही सगळी जी चूक आहे समजा ही प्रशासनाची चूक आहे. ह्यांनी साक्षात म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आमच्या ग्रामीण भागातल्या जनतेचा हे ना खून केलाय, खून, हे असा माझा आरोप आहे त्यांच्यावर.
राज्य शासन असू द्या, केंद्र शासन असू द्या, रस्ते विकासासाठी खूप मोठं काम करत आहे. परंतु sonpeth दुर्गम भागामध्ये आणखीन अद्याप आम्हाला रस्ते नाही येत. पाच वर्षापासून या रस्त्याच्या याच्यामध्ये आम्ही कोसदूर बाजूला थांबलेलो आहोत. sonpeth चा विकास खरं तर रस्त्यामुळंच आता खुंटलेला आहे असं आता म्हणायला काही हरकत नाही. गंगाखेडला जायला दीड तास लागतोय, पाथरीला जायला sonpeth हून दीड तास लागतोय, म्हणजे आमचा वेळही जातोय. आणि तुम्हाला सांगतो याच्यामध्ये एक जर बस सोन पाथरीहून जर sonpeth ला आली तर ती बस दोनदा पंक्चर होती.
कपाटपिंपरी या ठिकाणी आलेलो आहे. आज या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांच्या काही प्रश्नांची विषयी माहिती करून घ्यायची आहे. विशेषतः त्यांच्या शेतीविषयक, पाणी पुरवठा आणि आरोग्यसेवा तसेच रस्त्याच्या बाबतीमध्ये माहिती घेऊयात. प्रथमतः मी आपणास एक प्रश्न विचारतो, आपल्याला जो शेतात उत्पन्न होणारा माल आहे त्याला योग्य भाव मिळालेला आहे का? शासनाकडनं त्याला भाव मिळतो का व्यवस्थित?
नाही, भाव मिळत नाही, कर्जमाफी झाली नाही, त्याकडनं यायलाच पाहिजे.
शेतकऱ्यांना शेतमालाला योग्य भाव आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनामध्ये शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा झालेला आहे असं तुम्हाला वाटतंय की नाही?
होय, वाढते ना, फायदा झाला ना शेतकऱ्याला, योग्य भाव बी मिळाला आणि योजना सरकारच्या पूर्ण मिळाल्या.
काय आता खरीप अनुदान शासनाने जाहीर केलं आहे आणि त्याच्या याद्यासुद्धा बँकेमध्ये लागलेल्या आहेत. तर आपल्या गावातील किती लोकांना त्याचा फायदा झाला आहे आणि तुम्हाला त्याच्यातून किती रक्कम मिळाली आज?
नावं तर पूर्ण आलेली, परंतु त्याचे पन्नास टक्के रक्कम द्यायलेत आता सध्या.
किती किती देतात ते?
हेक्टरी सहा हजार आठशे, तर हेक्टरमधून बी अर्धी भेटणार आम्हाला आता पन्नास टक्के.
पन्नास
आणि त्यात खर्च पण काही निघत नाही. खर्चात आपल्याला हेक्टरी म्हणलं तरी तीस पस्तीस हजार रुपये लागते. आणि ती हेक्टरी सहा हजारानं काय होणार आहे? तेवढं अनुदान आलेलं, निव्वळ चटपुंजी भेटलेली ती काय
पूर्ण रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली नाही?
नाही नाही पूर्ण तर झालीच नाही, पण ह्याला चकरा मारावं लागायला ते कुणाचे नाव उघडलेत, कुणाचे काय झालेत, हेच लपडी चालू, नुसतं आश्वासन आहे हे.
कर्जमाफीचा प्रत्यक्षात तुम्हाला काय फायदा झाला आहे का?
नाही झाला, काहीच झालं नाही मला.
सगळं बोला आता.
कर्ज माफीच नाही. मी चक्रा केल्या, चार पाच केल्या, ते काहीच नाही म्हणले, तुमच्या खात्यावर पैसेच आले नाहीत म्हणले.
दहा हजार भरले ते गेलेच ते. ते पहिले दहा हजार रुपये कर्ज दिले होते, तेवढं वसूल केलं, पुन्हा काही नाही, खात्याला पैसा एक बी आला नाही. पाच सहा चकरा झाले त्यांचे.
तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? कर्जमाफीविषयी तुम्हाला काय वाटतं?
कर्जमाफी व्हायला पाहिजे, पण कर्जमाफी होईच नाही. भाव तर नाहीतच की, आणि ते काय देतो बोंडाळे ते बी नाही.
तुम्ही काय म्हणता?
का सगळ्याचे तेच प्रश्न, काय सगळ्यालाच माहित आहे.
शासनाने याच्याविषयी काय करावं? पुढची कारवाई केव्हा करावी आणि कशी करावी?
आता आता काय कारवाई करणार आहेत आता? याच्यातच करणार आता election मध्येच, तोंडावर election आली.
त्या कर्जमाफीचा तुमचा कसा अनुभव आला आहे?
सर, असं झालेलं आहे की ह्या शासनाने कर्जमाफी तर केलीच नाही, पण मी काय केलं, माझ्या मुलीचा मेडिकलला नंबर लागला होता. मेडिकलला नंबर लागल्यानंतर मी डी डी काढला. डी डी काढल्यानंतर जे जूनमध्ये दहा हजार रुपये दिले होते मदत म्हणून कर्ज माफ होजे होजेपर्यंत, तर ते कर्ज माफ होजेपर्यंत दिले होते, तर ते मी डी डी काढण्यासाठी माझ्या बँक खात्यात मी पैसे जमा केले. जमा केल्यानंतर त्याच्यातून ते दहा हजार आणि दहा हजाराचं व्याज असं तेरा हजार रुपये त्या बँकेवाल्यानं काटून घेतले. आमचं कर्ज तर आणखी माफ झालंच नाही आणि माझी इतकी तारांबळ उडाली त्या डी डी काढण्याला की गावात येऊन पुन्हा संध्याकाळी सात वाजायला मी डी डी काढला.
जे आरोग्य सुविधा आपल्याला पाहिजे तर त्या बाबतीत इथं कशी परिस्थिती आहे?
फार बिकट परिस्थिती आहे आरोग्यसेवा ह्या यासाठी. सो sonpeth तालुक्यासाठी एक पण दवाखाना दिलेला नाही. फार य कोट्यवधी रुपये खर्च करून बिल्डिंग शासनाने बांधलेले आहे. त्या बा त्या बाबतीत शासनाचं फार दुर्लक्ष होत आहे. रात्रीच्या वेळेला डि डिलेवरी पेशंट असतील, इमर्जन्सी पेशंट असतील, त्या बाबतीत त्यांना फार अड अडचण येते.
नाही, दवाखाना तर उपलब्ध करून दिला आहे ना, पण एम बी बी एस डॉक्टरचे दोन जागा असताना सोनपेठमध्ये साधी तिथं जर एखादा पेशंट मी घेऊन गेलो तर साधी एखादी सिस्टर बी येत नाही जाग्याहून. बारा एक वाजता आम्ही जर गेलो तर चार वाजता कोणतरी उठत आहे आणि साहेब इथं नाहीत म्हणते. एकशे आठची गाडी टायमावर येत नाही. सोनपेठमध्ये कुठल्याही प्रकारचं सोनपेठचा रा नेता असन नाही, तिथला कुठला मग असन तर कोणीही तिथं सहकार्याला येत नाही.
पाण्याची पूर्तता करण्यासाठी तर त्याबाबत आपल्याकडं काय व्यवस्था करण्यात आली आहे?
सध्या शासन म्हणते पाचशे मीटरच्या आतमधले बोर अधिग्रहण केले जात नाही आणि ते अनुदान पण नाही. मग त्या बोरला एकतर गावात पाणी दोन तीन बोरला आहे तर ते देखील मिळत नाही. टँकरची सुविधा झाल्याशिवाय पाणी लोकांना मिळत नाही आणि त्या बोरचं पाणी बी कमी पडतं आहे थोडं आणि शासन लक्ष देत नाही ह्यात. त्या लोकांचा बाहेर फुटी वगैरे काढायची सुविधा काहीतरी करायला पाहिजे ना, ते पण नाही. आणि ते पाचशे मीटरच्या आत ही जे जाचक आट आहे ना, त्यामुळं भरपूर पाण्याची तारंबळ उडाली सध्या.
तुम्ही काय म्हणता पाण्याच्या बाबतीत?
शासनानं शासनानं टँकरची सुविधा करायला पाहिजे, पण शासनानं सांगितलं की पाचशे मीटरच्या आत जे बोर आहेत त्यांना काही नुकसान भरपाई मिळत नाही. त्याच्यामुळं ते जे गावातले बोर आहेत ते सुद्धा पाणी सोडायला तयार नाही, कारण त्यांना कोणता मोबदला मिळत नाही. आणि पाण्यात अत्यंत टंचाई, पिण्याच्या पाण्याची सुद्धा, सांडपाण्याची भरपूर टंचाई, त्याच्यामुळं नागरिकांचे हाल होत आहेत. शासनाने यावर योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे.
आणि गॅसचा भाव वाढेल का आणि त्याचा पर्यायानेच महागाईमध्ये काय परिणाम झाला असेल असं काही वाटतंय का तुम्हाला?
दोन हजार चौदाला पेट्रोल डिझेलचे भाव जे होते त्याच्यापेक्षा जवळपास पेट्रोल डिझेल मागं ह्या चार वर्षामध्ये तीस रुपयापर्यंत वाढ झालेली आहे. आणि ते साहजिकच गोष्ट आहे, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले, म्हणजे पूर्ण संपूर्णपणे महागाई यांच्या नियंत्रणाच्या बाहेर गेलेली आहे आणि महागाई ही अशी भरमसाठ वाढलेली आहे. त्याच्यामुळं हे सरकार अपयशी ठरलेलं आहे गॅस पेट्रोल डिझेल वाढीच्या द दरामध्ये कंट्रोल ठेवण्यामध्ये.
मराठा आरक्षणाचा या सरकारला काही फायदा होईल असं वाटतंय का?
हे मराठा आरक्षण दिलंच नाही. उगाच ते निवडणुकीसाठी गाजर दाखवले. ते कोर्टात ह्याच्या सा ह्याच्या आधीच्या सरकारनं बी दिलं, तर ते नंतर कोर्टात गेलं प्रकरण आणि आता सुद्धा कोर्टातच गेलं. ते त्या आर आरक्षण झालंच नाही. उगं फसवणूक आहे, शासनानं फसवणूक केली.
तुमचं काय मत आहे?
तर सरकारनं जे अहवाल मांडला होता त्या अहवालामध्ये सरकारनं सांगितलं आहे की न्यायालयामध्ये की मराठा हा सुद्धा ओबीसीमध्ये येतो, पण मग सरकारनं त्यासाठी नवीन प्रवर्ग का तयार केला असा न्यायालयानं प्रश्न विचारला, तर ते सरकारनं त्याबद्दल योग्य खुलासा करून मराठाला ओबीसीमध्येच स्थान द्यायला पाहिजे.
म्हणजे या आरक्षणाचा काही फायदा?
या आरक्षणाचा काहीच फायदा नाही, कारण मराठा मुळातच ओबीसी आहेत, त्यांना ओबीसीमध्ये स्थान द्यायला पाहिजे तरच त्याचा फायदा होईल.
सगळं तोटाच आहे. त्यानं काही केलं तरी तोटाच आहे. त्यानं बहात्तर बहात्तर हजार लोकांच्या नोकऱ्याला उमलले. त्यांनी एक तरी समजी बहात्तर तरी लोकांच्या नोकऱ्या लागल्या का मराठा आरक्षणमध्ये? कुठल्या लागल्या? एकालाही लागले नाही. उगाच ते फक्त आश्वासन देतात, बाकी काही करत नाही.
आरक्षण होणार नाही. सरकार पहिल्या सरकारनं सोळा
आणि ह्यानं काही जरी केलं तरी आता ह्याचा काही उपयोग होणार नाही. हे election लढू तुम्ही करत.
मराठा समाजाचा मराठा समाजाला आरक्षण जर ह्या सरकारनं सत्तेवर आल्या आल्या जर ताबडतोब दिलं असतं तर ह्याचा फायदा त्यांना झाला असता. यांनी सरळ सरासरी चार वर्ष मराठा समाजाला ताटकळत बसवलं आहे. ह्याच्यामध्ये बावन्न आंदोलन करावं लागले, चाळीस पंचेचाळीस बलिदान द्यावं लागले, त्यावेळेस त्यांनी हे आंदोलन दिलेले. त्याच्यामुळे ह्याचा फायदा त्यांना काही होणार नाही. मराठा समाज हा हुशार झालेला आहे, त्यांना योग्य माहिती काय करायचं काय नाही, त्यामुळे फायदा होणार नाही ह्या सरकारला.
मराठा बांधवाला काही कुठलाही फायदा होणार नाही. शासनाला कुठलाही फायदा होणार नाही, या सरकारला कसलाही फायदा होणार नाही मराठा आरक्षणाचा.
फायदा तर होणारच नाही का, तर काही हेच केलं नाही आणि ते नाही, कृषी तर काहीच नाही, नुसतं आरक्षण दिलं पण काहीच नाही आणखी आमचं पोचलंच नाही ना, काही नाही.
congress च्या प्रचारासाठी प्रियंका गांधी यांनी सक्रिय असा प्र प्रवेश घेतलेला आहे राजकारणामध्ये, तर त्यांच्या प्रवेशाने, राजकारणातील त्यांच्या प्रवेशाने congress ला फायदा होईल असं आपणास वाटतंय का?
हा, नक्कीच होईल फायदा, कारण अ, त्यांचं नवीन चेहरा समोर आलेला आहे आणि प्रियंका गांधी यांच्यामध्ये भारतातील संपूर्ण जनता ही इंदिरा गांधीच्या स्वरूपामध्ये पाहते, त्याच्यामुळं congress ला प्रियंका गांधीचा नक्कीच फायदा होणार आहे.
तुमच्या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी फॅक्टर कितपत योग्य ठरेल?
आमच्या इथं जवळपास तीस टक्के वंचित आघाडी.
मोठा तीस टक्क्यापर्यंत ठरेल. मतदानामध्ये तुमच्या मतदारसंघातून कोण उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय?
सेना.
shivsena shivsena शिवसेनेचे.
Preview.